धर्म एक होत आहे. जर काय पंथ धीरे धीरे रे मना, धीरे सब कुछ होय. तिसरी गोष्ट म्हणजे दृढता, संकल्प. Don't be nervous in life, don't be nervous. क्रोधनी क्रोध वाढतो. If there is pleasure there must be pain. Joy is is not associated with दुःखाला एन्जॉय करा. ही नऊ दहा तास आपल्याला तिथं बसून मेडिटेशन करावं लागतं. सेवा परमो धर्म. धर्म हा माणसाला चांगलं करण्यासाठी बनवलं. Hold anything in our hand. Hello, काही दिवसाआधी फॉर्च्युनेटली माझ्या चांगल्या गुणामुळं किंवा चांगल्या एखाद्या गोष्टीमुळं मला एक अपॉर्च्युनिटी भेटली की मी विपासना हा कोर्स करू शकेल. आणि त्या विपासना कोर्समध्ये मी भरपूर काही गोष्टी शिकल्या. मला एक थॉट आला की आज मी विपासनापासून कोणत्या दहा गोष्टी शिकलो त्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करू. तर पहिली गोष्ट म्हणजे पहिल्या दिवशी त्यांनी सांगितलं की धर्म एक होत आहे. जर तुम्ही माझा पहिला व्हिडिओ बघितला असेल तर मी त्याच्यामध्ये तुम्हाला बोललो की धर्म म्हणजे काय. धर्म एक असतो. धर्म म्हणजे काय? पाण्याचा धर्म काय? मागं बोललो मी, पाण्याचा धर्म वाहन आहे. आगीचा धर्म काय? जाळणं आहे. बर्फाचा धर्म काय? थंड करणं. म्हणजे धर्म काय? पंथ वेगळे, हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, बौद्ध, जैन, ईसाई, शीख हे सेकंडरी. पण धर्म काय? माणसाला असं म्हणलं जातं माणूस की हा माणसाचा धर्म आहे. तर धर्म हा एक आहे. मी काही कॉन्ट्रोवर्शियल नाही बोलतोय, पण धर्म जर ओरिजिनकडे गेलो आपण तर धर्म हा एक आहे. जसं बर्फाचं काम काय? थंड करणं. आगीचं काम काय? जाळणं. ठीक आहे. दुसरी गोष्ट मी शिकलो की धीरे धीरे रे मना, धीरे सब कुछ होय, माली सीचे सो घडा, ऋतू आये तब फल होय. एक सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे ना, निसर्ग आपल्या सगळ्यात मोठा टीचर असतो. आणि मी निसर्गापासून जे शिकलो, मी टू बी फ्रँक मी त्या शब्दा थ्रू नाही शिकलो, पण तिथं एक एक कन्स्ट्रक्शन चालू होतं त्या याच्यामध्ये. पण त्या त्या दहा दिवसामध्ये I am very receiving. मी खूप त्यांनी जो रुटीन बनवला होता त्या रुटीनमध्ये खूप जास्त नॉलेज ऑक्युपाय करण्याची कॅपॅसिटी निर्माण झाली होती. तर त्याच्यामध्ये मी एक गोष्ट शिकलो की तिथं एक कन्स्ट्रक्शन चालू होतं आणि ते कन्स्ट्रक्शनला मी एक एक्झाम्पल देतो की ते कन्स्ट्रक्शन चालू होतं. त्या कन्स्ट्रक्शनमध्ये पहिलं तिथं खड्डं खांदलं, त्याच्यानंतर त्याच्यात कॉन्क्रीट भरलं, त्याच्यानंतर त्याच्यात विटा वर लावल्या, त्याच्यानंतर त्याला प्लास्टर केलं, त्याच्यानंतर त्याला स्लॅब टाकला, त्याच्यानंतर त्याला चांगलं बनवलं आणि चांगला कलर वगैरे दिला. याच्यामध्ये भरपूर टाईम जात होता. It taking lots of time. तो धीरे धीरे रे मना, धीरे सब कुछ होय, माली सीचे सो घडा, ऋतू आये तब फल होय. आपल्याला खूप we we want to be a very successful person, but it will happen slowly slowly slowly.
जेव्हा खड्डं पडतं आपल्या लाईफमध्ये, खड्डं पडतं तेव्हा आपल्याला काय वाटतं, दर्द होतो, पेन होतो. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यात त्याच्यात कॉन्क्रीट भरलं जातं, त्याच्यानंतर त्याच्यात विटा आणल्या जातात, त्याच्यानंतर त्याच्यात हे it is the phase of our life. आपल्या लाईफमध्ये पण हेच होतं. आपल्याला जर सक्सेसफुल व्हायचं, आपल्याला प्रॉस्परट व्हायचं, आपल्याला खूप तेजस्वी, ओजस्वी, डॉमिनंट व्हायचं आहे, तर it will take some time. So धीरे धीरे रे मना धीरे सब कुछ होय, माली सींचे सो घडा ऋतू आये तब फल होय. तिसरी गोष्ट म्हणजे दृढता, संकल्प. त्याच्यामध्ये सहाव्या, सातव्या आणि आठव्या दिवशी जेव्हा विपासना प्रोसेस शिकवली जाते तेव्हा आपल्या आपल्याला एक एक टास्क दिला जातो की एक घंटा तुम्ही if if possible तुम्ही विदाऊट डुईंग एनी मुवमेंट, न हलता डुलता एक घंटा बसून दाखवा आणि ती मेडिटेशनची प्रोसेस करा. त्याच्यामध्ये काय होतं, आपल्याकडे संकल्पाची कॅपॅसिटी येते. आपण संकल्प करू शकण्याची कॅपॅसिटी आणि आपण संकल्प मनाला दृढ बनवतो, आपण मनाला व्हेरी स्ट्रॉंग बनवतो. आणि मी त्याच्यामध्ये ती प्रॅक्टिस करत राहिलो आणि literally it helps me in day to day life की आपण संकल्प करणं, संकल्प इज. तर तिसरी गोष्ट म्हणजे दृढता, संकल्प. चौथी गोष्ट सगळ्यात खूप चांगली इम्पॉर्टंट मला वाटली ही की don't be nervous in life, don't be nervous. कारण की तिथं ती एक मेडिटेशन प्रोसेस आहे. डे फर्स्ट डेला एक टास्क दिलं जातं, सेकंड डेला एक टास्क दिलं जातं, थर्ड डेला एक, फोर्थ डेला एक, असं असं. आणि ते आपण करू शकलो नाही तर माणूस यार डिप्रेस होतं, यार यार आजच्या नाही झालं, मला जायचं बाहेर, मला निघून जायचं इथून, यार I am getting nervous. पण मी जेव्हा गुरुजीकडे गेलो, तिथालचा एक गाईड असतो, त्या गाईडकडे गेलो तेव्हा गाईड म्हणे don't be nervous. ती नर्वसनेसच तुम्हाला मागं ओढते. आपण म्हणतो यार माझ्याने हे झालं नाही, आपल्याला ती काय ती नर्व, आणि आपण एक घंटा, दोन घंटे, तीन घंटे, एक दिवस, दोन दिवस, चार आठवडे, पाच आठवडे आपण त्या नर्वसनेसमध्येच काढतो. तर don't be nervous, take the feedback. There is no such thing as failure, there is only there is a thing called feedback. तिथं फेल्युअर नसतं आपल्या लाईफमध्ये, फीडबॅक असतो, त्याच्यापासून शिकायचं असतं. ती गोष्ट आपल्याला पुश करत असते, समोर ढकलत असते. तर ते काय, don't be nervous. आणि पाचवा लेसन म्हणजे तिथं गुरुजी एक्सप्लेन करतात, गोयंकाजी असते ते एक्सप्लेन करतात की चिंता आणि चिंता वाढते, क्रोधनी क्रोध वाढतो, कामनी काम वाढतो. एखाद्या गोष्टीचा आपल्याला हे असली आसक्ती, त्यांनी खूप चांगला शब्द वापरला की आसक्ती पण एक डेंजरस गोष्ट आहे की मला एखादी गोष्ट आज भेटली, ती गोष्ट परत भेटायला पाहिजे, परत भेटायला पाहिजे, परत भेटायला पाहिजे, परत भेटायला पाहिजे. ती काय आसक्ती. आज मला बुलेट भेटली, उद्या मला कार पाहिजे, परवा दिवशी मला लॅम्बोर्गिनी पाहिजे, मला त्याच्यानंतर रोल्स रॉयस पाहिजे, रोल्स रॉयस नंतर मला प्रायव्हेट जेट पाहिजे. तर ही काय आसक्ती, आसक्ती नी वाढत जाते, चिंतानी चिंता वाढत जाते, रागाने राग वाढत जातो, द्वेषाने द्वेष वाढत जातं, हेटनी हेट वाढत जातं, आसक्तीने आसक्ती वाढत जाते. हे पाचवा लेसन. आणि सहावा म्हणजे if there is pleasure there must be pain. एक इट हा व्हिडिओ खूप लॉंग होईल, पण मला एक गोष्ट सांगायची. मला काल एक मित्रांनी प्रश्न विचारला की what is difference between happiness and joy, what is the difference between happiness आणि जॉय. तर मला जे कृष्णमूर्ती आठवतात. जे Krishna is my J Krishnamurti is my mentor, गुरु माझे. जे कृष्णमूर्ती म्हणतात की हॅपीनेस म्हणजे काय, माझ्याकडे प्रॉपर्टी आहे, माझ्याकडे कार आहे, माझ्याकडे माझी गर्लफ्रेंड आहे, माझ्याकडे माझं नाव आहे, माझा देश, हे काय, I am associating all this with self. मी माझ्याकडे गाडी आहे आणि कोणी कोणी आलं माझ्याकडे, माझ्याकडून गाडी मागितली, मी गाडी दिली, माझी गाडी, मला एक sense of pleasure, dopamine secrete झालं. आणि समजा कोणी म्हणते माझ्याकडे एक गर्लफ्रेंड आहे फॉर एक्झाम्पल, तर पीपल म्हणतात की हां तुझ्याकडे गर्लफ्रेंड आहे, हां you have social security, एक सायकोलॉजिकल सिक्युरिटी, that is काय, तुझी गर्लफ्रेंड आहे, तुझी प्रॉपर्टी, तुझी तुझं नॉलेज आहे, तुझं म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट आहे, तुझं पोरग आहे. आणि माझं पोरगं जेव्हा मरतं त्या तेव्हा मला राग येतो, मला दुःख होतं, कारण काय ते माझं होतं. That is happiness. Happiness is what की ते happiness is associated with I. आणि जॉय काय, joy is is not associated with I. जसं की मी एक खूप सुंदर पर्वत बघितला, त्याला तेव्हा मी असोसिएट केला आयशी. मी एक एक नदी बघितली सुंदर, किंवा मी एक नदीमध्ये स्नान करायला गेलो, मी एक सुंदर ब्युटिफुल गाणं ऐकलं, त्याच्यामध्ये मी आयला असोसिएट केलं. That is the difference between happiness and joy. जॉयला आपण स्वतःशी असोसिएट करत नाही. आपण हॅपीनेसला थोड्या टायमासाठी सस्टेन करू शकतो, पण जॉयला आपण सस्टेन करू शकत नाही. ही तर अमृत आहे, हे वाहत जातं. That is the difference between joy आणि if there is happiness there must be pain. मला जर तुम्ही माझ्याकडे कार असल्यामुळे जर मला आनंद होतोय, तर जेव्हा माझ्याकडून माझ्यापासून कार दूर जाईल तेव्हा मला त्याच्यापासून दुःख होईल. पण जर जॉय असेल, मला एखादी गोष्ट, एखाद्याचं सुख पाहून सुखी होतोय मी, एखाद्याचं दुःख पाहून मी दुःखी होतोय. हां, दुःख पण इथे खरंच नाही, ही गोष्ट मी जेव्हा म्हणतो की दुःखाला एन्जॉय करा, ही गोष्ट मी पण लाईफमध्ये खूप एक्सपिरियन्स केली की दुःख पण एक जॉयनेस आहे, कारण की that is the part of life. याला समजायला it will take lots of time to understand, but आता सध्या ही गोष्ट अंडरस्टँड करायची, जर आपण हॅपी आहेत तर सॅड बनणारच. आपल्याला जर एखादी गोष्ट आपण एखाद्या नोकरी लागल्याबद्दल जर आपल्याला शुभेच्छा चांगल्या आल्या तर नोकरी गेल्यानंतर आपल्याला दुःख होणार. जर मी को कोणत्या पण गोष्टीला आईशी असोसिएट करत असेल तर मला दुःख पण होणार. ही सहावी गोष्ट. आणि सातवी गोष्ट म्हणजे तिथं ना पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपल्याला ना श्वासावर कंट्रोल नाही करायचं, श्वासाला बघायचं काम दिलं जातं. कारण की आपल्याला टू बी फ्रँक नऊ दहा तास आपल्याला तिथं बसून मेडिटेशन करायला लागतं. त्या नऊ दहा तासामध्ये आपण श्वासाच्या मुवमेंटला हे करतो आणि इतक्या वेळ बसायला लागतं तर आपली थॉट प्रोसेस पण आपण हे होती. तर जर जसे जसे श्वास वाढतात तसं तसं आपली डीप थिंकिंग वाढते, आपण डीप थिंक करायला लागतो. आणि श्वास जर लाईट लाईट असले तर आपण वरवरची गोष्टी थिंक करायला लागतो. तर मग श्वासासोबत आपले जे थॉट्स आहेत ते असोसिएटेड, आपले विचार श्वासाशी असोसिएटेड आहेत. जसं की तुम्ही बघितलं राग आला की आपला श्वास वाढतो. जसं तुम्ही हे केलं असेल की आपण रात्री घोरतो, का घोरतो? कारण की स्वप्न बघण्यासाठी ऑक्सिजनची गरज असते. आपण घोरतो, जितकं माणूस जास्त मोठमोठा श्वास घ्यायला तितका तो स्वप्नामध्ये डीप डीप गेला. तर ही गोष्ट तिथं गेला तुम्हाला कळेल, पण श्वास हे आपल्या विचारांशी निगडीत आहेत. हा सातवा लेसन. आणि आठवा खूप चांगला खूप मस्त लेसन आहे की सेवा परमो धर्म. सेवा सारखं एक मागं मी व्हिडिओ बघितला आणि I am very त्याच्यासोबत मी खूप मला वाटलं की हां ही गोष्ट खरीच आहे की त्यांनी सांगितलं जर तुम्हाला लाईफमध्ये खूप जॉय पाहिजे असलं, सुख पाहिजे असलं तर सेवा करा. सेवासारखं सुख तुम्हाला कशामध्ये येणार नाही. तुम्ही जर एखाद्या वेळेस खूप कष्ट केले, स्वतःसाठी तुम्ही घर बांधलं, स्वतःसाठी तुम्ही गाडी घेतली, स्वतःसाठी तुम्ही खूप काही केलं, स्वतः तुम्ही मिलियनियर झाला, बिलियनियर झाला, खूप फेमस झाला, खूप रिच झाला, पण जर तुम्ही सेवासारखं सुख कशातच नाही. त्यामुळं ते म्हणतात की सेवा करा, धर्मदान द्या, ज्ञानदान द्या, आपलं आपली जी कष्ट करण्याचे कष्ट दान द्या, धन दान द्या. त्यामुळे हिंदू संस्कृतीमध्ये पण आपल्याला दानाचं खूप महत्त्व सांगितलं. प्रत्येक धर्मामध्ये तुम्ही जर जाताना बौद्धिझममध्ये पण तुम्हाला दानाचं महत्त्व सांगितलं, तुम्हाला तुम्ही इस्लाममध्ये जाताना तर त्याच्यामध्ये पण खूप जास्त दानाचं महत्त्व सांगितलं. आणि हिंदुइझममध्ये पण, हिंदुइझममध्ये तर आपल्यासाठी आपल्याला खूप मंथ्स दिले जिथं तुम्ही दान करा, ब्राह्मणाला दान करा, गाईला दान करा, याला दान करा, त्याला दान करा. आणि प्रत्येक असं मोमेंटच नसतं की आत्ताच दान करा तेव्हाच दान करा, तर आपण कधी पण दान करू शकतो जेव्हा मनात दानासारखं सुख कशामध्येच नाही.
ठीक आहे. आणि धर्म हा गोष्ट कशासाठी बनवली गेली की वेलबिईंग ऑफ ह्युमन. जी धर्म असेल, शीख असेल, मुस मुस्लिम असेल, ईसाई असेल, सनातन धर्म असेल, धर्म हा माणसाला चांगलं करण्यासाठी बनवला गेला. पण त्याला आपण एक अथॉरिटी बनवून घेतलं आणि आपण आपल्या धर्माच्या विरोधात कोणी गेलं, आपण त्याच्यामध्ये भांडणं व्हायला लागले वगैरे, ती ती नंतरची गोष्ट आहे. पण धर्म हा इसेन्शियली कशासाठी बनवलेला आहे? वेल बिईंग ऑफ ह्युमन. हा कोणासाठी? मारण्यासाठी. त्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही की दुसरा धर्म वाईट आहे. ठीक आहे. आणि नववी थिंग म्हणजे काय की एव्हरीथिंग is temporary. जे जी कृष्णमूर्ती म्हणतात की we can't hold anything in our hand. माझी सत्ता, माझे पैसे, माझी प्रॉपर्टी, माझी ओळख, मला लोक मानतात, माझ्या माझं असण्याचं इमेज दुसऱ्यामध्ये आहे, माझी मी I am great याची इमेज दुसऱ्यामध्ये आहे. All this we can't hold anything in our hand. Me.